नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे, पण ज्याबद्दल बोलायला आपण सहसा कचरतो, दुःख.
अगदी. कुणालाच नको असतं ते.
हो, आणि आपण आज Vidyavachaspati Vidyanand यांच्या दुःखाला सामोरे जाण्याची कला यातील काही विचारांवर सखोल चर्चा करणार आहोत. आपला उद्देश असा आहे की दुःखाकडे फक्त एक वाईट गोष्ट, एक नकारात्मक अनुभव म्हणून बघायचं नाहीये.
बरोबर.
तर विद्यानंदांच्या नजरेतून त्यात काही शिकण्यासारखं आहे का, काहीतरी सकारात्मक बाजू आहे का, हे बघायचं आहे.
आणि त्यांची ती कल्पना की दुःख शत्रू नाही, उलट तो आत्मविकासाचा गुरु आहे.
हो, तीच. चला मग बघूया काय म्हणतात ते नक्की.
नक्कीच, कारण दुःख म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? त्रास, वेदना.
हो ना.
पण ते म्हणतात गुरु. आणि दुःख तर किती सार्वत्रिक आहे. म्हणजे प्रियजनांचा वियोग असेल, अपयश असेल,
आजारपण, आर्थिक संकट, काही असू शकतं.
कुणीच सुटलेलं नाही यातून. आणि आपली पहिली प्रतिक्रिया काय असते?
टाळायचं, त्याच्यापासून लांब पळायचं.
अगदी. पण विद्यानंद नेमकं याच्या उलट सांगतायत. ते म्हणतायत स्वीकारा.
इथेच तर सगळी गंमत आहे. ज्याला आपण शत्रू समजतो त्याला ते शिक्षक म्हणतायत. आत्मविकासाचा गुरु हे ऐकल्यावर खरं तर थोडं, काय म्हणतात त्याला, विचित्र वाटतं सुरुवातीला.
जी गोष्ट आपल्याला त्रास देते ती गुरु कशी काय होऊ शकते?
बरोबर. पण कदाचित ते गुरु यासाठी म्हणत असावेत कारण दुःख आपल्याला काहीतरी शिकवून जातं. अशा गोष्टी ज्या एरवी लक्षात येत नाहीत.
म्हणजे सुखाच्या काळात आरामात असताना ज्या कळत नाहीत.
हो, दुःख आपल्याला वास्तवाची जाणीव करून देतं, क्षणभंगुरतेची जाणीव करून देतं आणि कधीकधी आपल्या आत जी ताकद लपलेली असते ना, तिची पण ओळख करून देतं. विद्यानंद म्हणतात तसं दुःख तर अटळ आहे, ते येणारच आहे आयुष्यात.
हो, ते काही आपण टाळू शकत नाही.
मग खरा प्रश्न हा उरतो की जेव्हा ते येईल तेव्हा आपण काय करणार, कसे सामोरे जाणार त्याला? आणि याच कळीच्या प्रश्नावर विद्यानंद एक साधा उपाय सांगतात. साधा पण खूप गहन.
काय आहे तो उपाय?
ते म्हणतात, दुःख पळवायचे नाही तर स्वीकारायचे.
स्वीकारायचं म्हणजे काय? हार मानायची?
हाच प्रश्न पडतो अनेकांना की दुःख स्वीकारणं म्हणजे परिस्थितीपुढे हात टेकणं नाही का?
स्वाभाविक आहे हा प्रश्न. पण त्यांच्या म्हणण्यानुसार स्वीकार म्हणजे निष्क्रिय होणं नाही किंवा हार मानणं नाही.
मग काय आहे?
तो एक म्हणजे आंतरिक संघर्षातून बाहेर पडण्याचा पहिला टप्पा आहे.
आंतरिक संघर्ष?
हो, कारण जेव्हा आपण दुःख नाकारतो ना, तेव्हा आपण दोन पातळ्यांवर लढत असतो. एक बाहेरची परिस्थिती अगदी.
आणि दुसरी आतली.
दुसरी म्हणजे आपलं मन, जे ते स्वीकारायला तयारच नसतं. हे असं का झालं, माझ्याबरोबरच का, या विचारात आपण अडकतो.
आणि त्यात खूप मानसिक ऊर्जा जाते नाही का?
बरोबर. स्वीकारामुळे काय होतं तर ही आतली लढाई थांबते.
ती ऊर्जा वाचते.
अच्छा, म्हणजे आतला तो गोंधळ कमी होतो. आणि याचा परिणाम काय होतो?
विद्यानंद म्हणतात की परिणाम थेट जाणवतो. विरोध संपला की पीडा अर्ध्याने कमी होते.
हे खूप महत्वाचं आहे. वेदना आणि पीडा यातला फरक.
हो, वेदना शारीरिक किंवा भावनिक असू शकते, पण पीडा म्हणजे त्या वेदनेबद्दलचा आपला तो जो मानसिक संघर्ष आहे तो.
आणि स्वीकार हा तो संघर्ष कमी करतो.
अगदी. आणि हे स्वीकारणं सोपं जावं म्हणून त्यांनी एक मानसिक दृष्टिकोन किंवा काय म्हणतात त्याला, धारणा सांगितली आहे.
काय आहे ती धारणा?
म्हणजे मनातल्या मनात स्वतःला आठवण करून द्यायची की हे दुःख तात्पुरते आहे.
तात्पुरते हा शब्द खूप महत्वाचा वाटतोय.
हो, कारण कोणतीच परिस्थिती, सुख असो वा दुःख, कायम टिकत नाही. काळ बदलतो, दुःखही जाणार आहे. ही जाणीवच खूप आधार देते.
आणि त्या धारणेतला दुसरा भाग?
दुसरा भाग आहे, यामध्येही माझ्या आत्म्याचे कल्याण दडलेले आहे.
कल्याण. दुःखात कल्याण हे कसं?
याचा अर्थ असा नाही की दुःखात आनंद मानावा, अजिबात नाही. तर याचा अर्थ आहे की या अनुभवातून मला काहीतरी शिकायला मिळणार आहे. मी अधिक प्रगल्भ होईन, अधिक मजबूत होईन.
म्हणजे ही एक संधी आहे शिकण्याची, हे ओळखणं महत्वाचं.
तोच खरा स्वीकार. संकटाकडे संकट म्हणून न पाहता संधी म्हणून पाहणं.
बरं, पण नुसतं स्वीकारून थांबायचं नाहीये, बरोबर? स्वीकारल्यानंतर त्यातून मार्ग काढायला हवा.
अगदी. स्वीकार हा पाया झाला, त्यावर इमारत बांधायला हवी.
आणि त्यासाठी विद्यानंद तीन कृती सांगतात. इथे त्यांची मांडणी अधिक स्पष्ट होते.
हो, त्या तीन कृती महत्वाच्या आहेत. पहिली कृती आहे प्रार्थना.
प्रार्थना. अनेकांना हा मार्ग कदाचित म्हणजे अपेक्षित नसेल.
असू शकतं, पण विद्यानंद प्रार्थनेला खूप महत्त्व देतात.
म्हणजे देवळात जाऊन पूजा वगैरे करणं अपेक्षित आहे का? की काही वेगळा अर्थ आहे?
त्यांच्या म्हणण्यानुसार प्रार्थना म्हणजे केवळ कर्मकांड नाही.
मग काय?
तर जेव्हा आपण खूप दुःखी असतो, असहाय्य असतो, त्या क्षणी एका उच्च शक्तीशी मनाने जोडलं जाणं. आता तुम्ही तिला देव म्हणा, निसर्ग म्हणा किंवा आणखी काही.
अच्छा, म्हणजे मनाने जोडलं जाणं.
हो, अगदी साध्या शब्दात मनातून व्यक्त केलेली ती तळमळ, ती सुद्धा प्रार्थनाच. यातून काय होतं, एक मानसिक आधार मिळतो, एकटेपणाची भावना कमी होते.
त्यांनी तर प्रार्थनेला आत्म्याला परमेश्वराशी जोडणारी जीवनरेषा असं म्हटलंय. म्हणजे कितीही कठीण परिस्थिती असली तरी कुठेतरी आशेचा किरण आहे, एक आधार आहे, ही भावना.
अगदी. आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या पाहिलं तर प्रार्थनेतून एक विश्वास मिळतो.
की मी यातून बाहेर पडेन.
असा.
हो.
किंवा मला मदत मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरणागती. मी प्रयत्न केलेत, आता पुढचं त्या शक्तीवर. या भावनेमुळे मनावरचा ताण खूप कमी होतो, चिंता कमी होते.
आणि मग परिस्थितीला शांतपणे तोंड द्यायला मदत मिळते.
बरोबर. स्वतःला सावरण्याचा हा एक प्रभावी मार्ग असू शकतो.
प्रार्थनेनंतर दुसरी कृती कोणती सांगितली आहे?
दुसरी कृती आहे मनात जे काही दाटून आलंय, ती वेदना, त्या भावना, त्या कागदावर उतरवणे.
म्हणजे दुःख लिहून काढणे. हा उपाय मला खूप प्रॅक्टिकल वाटतो.
हो, कारण अनेकदा भावना इतक्या गोंधळलेल्या असतात की काय वाटतं हे शब्दात सांगणं पण कठीण होतं.
मग लिहिण्याने काय होतं नक्की?
विद्यानंद म्हणतात, लिहिण्यामुळे मनातील भार हलका होतो. जे काही मनात कल्लोळ माजवते ना, ते कागदावर आलं की आपल्याला ते अधिक स्पष्ट दिसतं.
अच्छा, एक प्रकारची स्पष्टता येते.
हो, आणि कधीकधी नुसतं लिहून काढल्याने इतकं मोकळं वाटतं, जणू काय आत साठलेलं सगळं बाहेर पडलंय.
त्यांनी लिखाणाला अंतरात्म्याचा आरसा म्हटलंय. किती बरोबर आहे हे.
आहे की नाही? लिहिताना आपल्या आत काय चाललंय ते आपल्यालाच दिसतं. स्वतःच्या भावनांची ओळख पडते.
आणि विचार पण कदाचित जास्त, काय म्हणतात त्याला, संघटित होतात.
अगदी. लिहिताना अनेकदा विचारांना एक दिशा मिळते, समस्येवरचे उपाय सुचू लागतात. हा स्वतःशी संवाद साधण्याचा एक उत्तम मार्ग आहे.
प्रार्थना झाली, लेखन झालं, यानंतर येतो तिसरा टप्पा. आणि मला वाटतं हा विद्यानंदांचा गाभा आहे.
कोणता टप्पा?
दुःखाचे रूपांतर करणे.
हा विचार खूप खोलवरचा वाटतोय. रूपांतर म्हणजे नेमकं काय करायचं?
रूपांतर म्हणजे त्या दुःखाचा अनुभवाला तिथेच थांबायला न देणं, त्याला एका वेगळ्या, एका विधायक पातळीवर घेऊन जाणं.
विधायक पातळीवर कसं?
विद्यानंद सांगतायत की दुःखातून जी वेदना मिळाली आहे ना, तिचं रूपांतर दयेमध्ये किंवा करुणेमध्ये करावं. हा त्यांच्या मांडणीतला खूप महत्वाचा भाग आहे.
वेदनेचं रूपांतर करुणेमध्ये म्हणजे कसं शक्य आहे हे?
त्यांनी एक मार्ग सांगितलाय. एक प्रतिज्ञा घ्यायची स्वतःशी.
प्रतिज्ञा? कसली प्रतिज्ञा?
की ज्या गोष्टींमुळे तुम्हाला जखम झाली, त्रास झाला, त्या गोष्टी तुम्ही इतरांच्या बाबतीत करणार नाही.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा कुणाला विश्वासघातामुळे खूप दुःख झालंय, तर त्यांनी निश्चय करायचा की मी माझ्या आयुष्यात कधी कुणाचा विश्वासघात करणार नाही, की मी नेहमी इतरांचा आदर करीन.
अगदी. म्हणजे स्वतःच्या वेदनेतून शिकायचं आणि इतरांबद्दल अधिक संवेदनशील व्हायचं.
वाव, म्हणजे स्वतःच्या जखमेचा वापर इतरांसाठी मलम म्हणून करायचा.
आहेच.
खूपच.
म्हणजे उदात्त विचार आहे.
आहेच. यात फक्त स्वतःच्या दुःखावर मात करणं नाहीये, तर त्या अनुभवाचा उपयोग इतरांच्या भल्यासाठी कसा करता येईल याचा विचार आहे.
तर बरोबर.
हा दृष्टिकोन आपल्याला त्या बळीच्या भूमिकेतून बाहेर काढतो. माझ्यासोबतच असं का झालं यातून बाहेर पडून मी यातून काय शिकलो आणि जगासाठी काय चांगलं करू शकेन या भूमिकेकडे नेतो.
ही तर नकारात्मक ऊर्जेचं सकारात्मक ऊर्जेत रूपांतरित करण्याची प्रक्रिया झाली.
अगदी. आणि म्हणूनच विद्यानंद म्हणतात की दुःखाचे तेज ज्ञानामध्ये रूपांतरित होते. तो अनुभव वाया जात नाही.
तो आपल्याला अधिक शहाणं, अधिक समजूतदार, अधिक करुणामय बनवतो. हेच खरं दुःखाला गुरु बनवणं आहे. कारण दुःख आपल्याला स्वार्थी, स्वकेंद्रित बनवू शकतं, पण हा तिसरा टप्पा आपल्याला सहानुभूतीकडे, करुणेकडे घेऊन जातो.
स्वतःच्या वेदनेतून इतरांच्या वेदनेची जाणीव होते आणि ती कमी करण्याची प्रेरणा मिळते.
बरोबर.
तर हे झाले तीन टप्पे: प्रार्थना, लेखन आणि रूपांतर.
पण या कृतींसोबतच काही मानसिक धारणा पण महत्वाच्या आहेत, ज्या विद्यानंद पुन्हा पुन्हा सांगतात.
हो, त्यातली पहिली आणि सर्वात महत्वाची म्हणजे दुःख कायमचं नाहीये, ते जाणार आहे.
ही आठवण खूप दिलासा देते कठीण काळात.
नक्कीच. दुसरी एक सुंदर उपमा ते वापरतात, अग्नी जसा सोन्याला शुद्ध करतो तसं दुःख मनाला शुद्ध करतं.
म्हणजे कठीण प्रसंग आपल्यातील दोष, अहंकार जाळून आपल्याला अधिक निर्मळ करतात.
हो, आणि अधिक मजबूत पण बनवतात.
आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा, खरं सामर्थ्य दुःख टाळण्यात नाहीये.
तर त्याला शांतपणे सामोरे जाण्यात आहे.
आपण सहसा काय विचार करतो, ज्याच्या आयुष्यात कमी दुःख तो जास्त सुखी, जास्त ताकदवान.
पण विद्यानंदांच्या मते खरा शक्तिशाली तो जो दुःख आल्यावर डगमगत नाही, शांत राहून त्याला तोंड देतो.
म्हणजे या सगळ्या विवेचनाचं सार काय आहे?
सार एकच आहे, दृष्टिकोन बदला. आपण दुःखाकडे कसं पाहतो हेच सगळं ठरवतं.
जर त्याला शत्रू मानलं तर ते आपल्याला चिरडून टाकेल.
पण जर त्याला माझ्या आत्म्याचा शिक्षक मानलं, जर हा विश्वास ठेवला की हे दुःख मला अधिक बलवान करून जाईल,
तर परिस्थिती तीच असूनही आपला अनुभव बदलून जातो.
पूर्णपणे बदलतो. मूळ गोष्ट आहे आपल्या मानसिक दृष्टिकोनाची. तो बदलला की सगळं बदलतं.
आणि मग जसं विद्यानंद म्हणतात तसं प्रत्येक संकट हळूहळू आशीर्वादासारखं वाटू लागतं.
हो, संकट हे संकट राहत नाही, ती एक संधी वाटू लागते, स्वतःला घडवण्याची, काहीतरी शिकण्याची. ही खऱ्या अर्थाने विचारांची किमया आहे.
खरंच ही एक मोठी मानसिक क्रांती आहे जी आपण स्वतःमध्ये घडवून आणू शकतो.
दुःखाकडे भीतीने किंवा तिरस्काराने पाहण्याऐवजी फक्त एका तटस्थ जिज्ञासेने पाहणं, हे मला काय शिकवायला आलंय, इथून सुरुवात होऊ शकते.
तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या विचारांमधून दुःखाकडे पाहण्याचा एक अगदी वेगळा विधायक दृष्टिकोन समजून घेतला. दुःख टाळण्याऐवजी स्वीकारणं, प्रार्थनेतून आधार घेणं, लिहून भावना मोकळ्या करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या वेदनेचं करुणेत रूपांतर करणं.
हा मार्ग दुःखाला केवळ सहन करण्यापलीकडे घेऊन जातो, त्याला आत्मिक वाढीचं साधन बनवतो.
बरोबर.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोय, जो प्रत्येकानं स्वतःला विचारावा.
कोणता विचार?
की जर आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक कठीण प्रसंगाकडे, प्रत्येक दुःखद अनुभवाकडे यातून मी काय शिकू शकते, शकतो या नजरेने पाहण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला, तर भविष्यात येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्याची आपली पद्धत, आपली मानसिकता किती बदलेल.
खरंय.
कदाचित आव्हानही भीतीदायक वाटणार नाहीत, उलट स्वतःला आजमावण्याची संधी वाटू लागतील, पुढे जाण्याची संधी वाटू लागतील.
हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.